सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभ्यं. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस घटस्थापनेचा दिनांक हा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शुभ मुहूर्त सहा वाजून अकरा मिनटे ते सात वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. या व्यतिरिक्त अभिजित मुहूर्त देखील उपलब्ध असतो, जो सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनटं ते दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असतो. तर या नवरात्रीम नवरात्रामध्ये जर उपवास करत असतील तर त्या लोकांनी ह्या चुका करणे टाळावेत, जेणेकरून आपल्याला त्या व्रताचं फळ हे उत्तम भेटावं. आता व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशा किंवा केस कापायचे नाही. नऊ दिवसांपर्यंत नखं देखील कापणे वर्जित आहे, म्हणजे वर्ज्य आहे. तुम्ही नखं कापायची नाहीत. अखंड ज्योत जर तुम्ही घटासमोर देवीसमोर लावलेली असेल तर या दिवसामध्ये घराला रिकामे सोडायचे नाही, म्हणजे मुख्य प्रवेशद्वार तुमचा हा बंद असू नये. खाण्यात कांदा, लसूण, नॉनव्हेज हे वर्ज्य असावे. नऊ दिवसांचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे घालू नयेत किंवा न धुतलेले कपडे घालू नयेत, तर स्वच्छ कपडे त्यांनी परिधान करायला पाहिजेत. तसेच व्रत ठेवणाऱ्यांनी जर बेल्ट, चप्पल, जोडे किंवा बॅग ह्या जर चामड्यांच्या वस्तूंचा चामड्यांच्या वस्तूंचा जर वापर केला असेल चपलीमध्ये वगैरे बुटामध्ये, तर त्या वस्तू तुम्हाला घालायच्या नाहीत. व्रत ठेवणाऱ्यांनी नऊ दिवस लिंबू कापायचा नाही. उपवासात नऊ दिवसांपर्यंत भोजनात अनाज आणि मिठाचे सेवन नाही केले पाहिजे, पण तुम्ही तुमच्या शक आवश्यकतेनुसार तुम्ही त्याचा म्हणजे मिठाचा वापर करू शकता. विष्णुपुराणानुसार नवरात्रीच्या व्रतावेळेस जर दिवसा तुम्ही झोपत असाल तर तुम्ही झोपू शकत नाही. नवरात्रामध्ये नऊ दिवसामध्ये तुम्ही दुपारी झोपायचे नाही. फलाहार हा एकाच जागी बसून तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल, मंत्र करत असाल, चालिसा करत असाल घटासमोर बसून, तर तुम्ही दुसऱ्यांशी कोणाशी बोलू नका किंवा ते पाठ करत असताना मधून उठून जाऊ नका. बरेच लोक भूक भागवण्यासाठी तंबाखूचे सेवन करतात की आपल्याला भूक लागू नये, का तर उपवासादरम्यान बऱ्याच लोकांना भूक लागते, तर ते लागू नये म्हणून ते तंबाखूचे सेवन करतात. तर अशा वेळेस ह्या चुका करायच्या नाहीत. व्यसन हे पूर्ण खंडित करावेत. तसेच पूर्ण ब्रह्मचर्यत्व पाळायचं आहे तुम्हाला ह्या नवरात्रामध्ये. अशा पद्धतीने जर तुम्ही ह्या नवरात्रामध्ये ही जर कामे केली तर आई जगदंबा नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.